सगळं मी टाकलंय, तुम्ही फक्त मिक्स केलंय.
आता मिक्स करणं पण खूप गरजेचं आहे, ते कसं प्रॉपर मसाला लागला पाहिजे.
मी असं का पसारा पसारा मी गाईज, मी किती वेळा काढते हा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चाललो आहे मच्छी घ्यायला हे लोखंडे मार्केट. स्टार्टिंगपासून ट्रॅफिक चालू असतं आपल्या इथे. काय काय इकडून काढ ना, इकडून काढ ना, इकडे पोहोचलाय तिकडं.
कोलमपट्टी चालू आहे.
आपला महाराजांचा पुतळा, बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा. इकडून आपल्याला सरळ जायचं आहे. जय शिवराय, जय भीम. आपला शिवाजीनगरचा सिग्नल आहे, तुम्ही ओळखत असाल, खूप फेमस आहे शिवाजीनगर. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे पेट्रोल भरायला. तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे पुणे लोखंडे मार्गच्या स्टार्टिंगलाच. मित्रांनो, आपण आलेलो आहे मच्छी मार्केटमध्ये पहिले लोखंडे मार्गला. बघू शकता, आपण बघूया मच्छी घेऊन काय भेटते काय नाही. पापलेट तर घ्यायचं आहे, पण बघूया आपण काय आहे. हलवा आहे, बांगडा आहे, पापलेट आहे. बांगडा आहे, कोळंबी आणि किती रुपये बोलले तुम्ही?
1200 रुपये किलो.
1200 रुपये किलो. पापलेट कसा दिला? पापलेट आहे.
अरे हो, तिथं लावायला तीन काढले मी, तीन काढले. हे तुकडे करू ना,
असं स्लाइस करा, त्याला हे करायचं, आपल्याला फ्राय करायचं.
फ्राय करायचे. अख्खे ठेव ना मग,
आखे नका देऊ मला, ते हे करून द्या.
मग ते स्लाइस करू.
स्लाइस ना, तुकडे करून.
मला वाटलं वरती चिरा मारायचे का, स्लाइस मध्ये कापायच्यात का?
तर फ्रेंड्स, आपण घेतलेले पापलेट. आपण घरी जाऊन आता पल्लवी रेसिपी दाखवेन. ठीक आहे, चला बाय. हे आंबेडकर कॉलेज. हाय फ्रेंड्स, आपण आलेलो आहे घरी. घेऊन मगाशीच आलो आहे. आता पल्लवीने फिश फ्राय करायला स्टार्टिंग करते. आता सध्या ती डाळ टाकते, बघूया डाळ, नंतर फिश फ्राय चालू करणार. फिश आणून ठेवलेली आहे, फिश धुवून पण ठेवलेली आहे, तिला मीठ लावून ठेवलं होतं, बघू शकता, बघा तुम्ही. बघा फिशला मीठ लावून ठेवलं होतं, तर मीठ बीठ धुवून धुवून सगळं नीट ठेवलं आहे, मीठ बीठ लावून धुवून ठेवलेलं आहे. आणि त्या डाळची तयारी आहे, त्या डाळला तडका मारते.
तडका
काय मारते का? ठीक आहे.
कसं दिसला?
ह्यात मी रवा, तांदूळ आणि तांदळाचं पीठ, हळद, मसाला आणि मीठ टाकलं.
ओके, तर डाळ उकडते.
मसाला, गरम मसाला, तिखट मसाला, गरम मसाला, हळद थोडीशी, धने,
त्यात जाणार आहे अद्रक लसूण. काय कसली पेस्ट?
अद्रक लसूणची पेस्ट थोडीच टाकणार आहे.
अद्रक लसूणची पेस्ट
हिरू पण खाणार, जास्त तिखट होईल.
दे जरा इथं, दे तिखट त्याला काय होतं.
खातच नाही.
हो, त्याच्यात फिश फ्राय मसाला. मच्छीला मस्त लाल रंग आला, रंगीबेरंगी झाली मच्छी आता.
फिश फ्राय मसाला कलरफुल.
काय पडलेलं आहे मीठ, मच्छीमध्ये नीट पडलेलं आहे मीठ. आणि पल्लवी पण तिकडं आहे धीट.
हे कोकम आलं.
यायला कधीपासून व्हिडिओ काढत होतो, जास्त बोलतो, गडबड करत होता.
फ्रेंड्स, श्रीकांत मगापासून खूप बडबड बडबड चालली होती. सो मी बोलली आता मी व्हिडिओ काढते आणि तू मच्छी फ्राय कर. त्याला आता दिलं आणि मला ते जळजळतं हाताला.
फ्राय बी नाही,
मग मी बोलली की तू कर, हा ना. आणि माणसाने पण मदत केली पाहिजे, हो ना, बरोबर ना? कमेंट्समध्ये सांगा. बघू आता काय करतो. काय रे, बोल.
फक्त मिक्स करून देणार, फ्राय बी थोडी करणार मी.
मिक्स नाही, फ्राय पण कर तू. तुला मी कधी घरी नसेल तर.
फ्रायचा तू नसेल तर मी बाहेरून आणून खाईल
हा का?
शेकून.
नाही आलं पाहिजे रे.
एवढं येतं मला, हे हात जळतात म्हणून मी करतो.
हे हे सगळं मी टाकलंय, तुम्ही फक्त मिक्स केलंय.
आता मिक्स करणं पण खूप गरजेचं असतं. ते कसा प्रॉपर मसाला लागला पाहिजे, तेव्हा ते असं करायचं नीट करून त्याला मध्ये मसाला बसले पाहिजे ना, त्याला पण खूप कला असते.
हां. हम्म. हम्म.
तुला तुला प्रॉब्लेम होत होता, मी उभा होतो जरा बोलत होतो तर
कर आता तू. हा मग तू हा मला लय सांगतो हे कर ते कर. मी बोलले तू कर.
चांगलंच बोलत होतो मी, काय वाईट नव्हतो बोलत.
हा.
तुला चरबी येते मध्ये मध्ये, तुला चांगला, तुला हे नाही होत, हे दिसत नाही चांगलं. माणूस उभा आहे आपला गपचूप तर
तोंड चालवण्यापेक्षा हात चालव, बरोबर ना गाईज?
हात तर चालतातच हे काय.
मग झालं असेल आता ते कोटिंग, हा बसला असेल ना. आता आता हे आपण थोड्या वेळ ठेवूया 15 मिनटं तसंच. मसाला चांगला मच्छीला लागू दे, ठीक आहे. मग फ्राय करूया.
फ्रेंड्स, आता फ्रायची प्रक्रिया सुरू झालेली आहे. गॅस ऑन, तवा गॉन. आणि पल्लवी केसा बिसा बांधून ती फुल अरे हिंग विसरलेले, आता टाकते हिंग.
ए हिंग हिंग
<laughs> हिंग का टाकते मच्छीमध्ये?
आपल्याकडे टाकते ती म्हणून मी टाकते.
असं आहे काय? ठीक आहे चालेल.
पोटाला काय त्रास नाही होत.
हे बघा आता तेल जातोय पॅनमध्ये. पॅन स्टेबल करत, गॅस पण स्टेबल करत आता पल्लवी लागलेली आहे तयारीला.
शेवटी ह्यानी मला हात टाकायला लावला हा ना रे.
मग तर आता मी तळत बसू, आता काय मी तळत बसू का ते?
आता बोंबला मग सगळंच मी करू. डाळ मी केला, भात आई शपथ.
अरे काय झालंय? ते तेल उडालं पल्लवीच्या डोळ्यांमध्ये. डोळ्यामध्ये नाही गेला, उडतं तर तेल तसं उडालं. पहिली मच्छी गेलेली आहे रव्यामध्ये आणि सगळ्या ह्याच्यामध्ये. तू हात नको, नीट नीट कर. हां हे बघा मस्त फुल डीप झालेले आणि पहिली मच्छी पडलेली आहे तव्यात.
तव्यात.
सेकंड मच्छी पण जायची तयारीमध्ये.
ओ तव्यात
टुचकन देशी उडतोय डायरेक्ट. तवा रवा फ्राय,
फ्राय.
तवा रवा फ्राय. काय का हे तिसरा विकेट, हे चौथा, हे पत्री. बघा फ्रेंड्स, ते इंटरनेटमध्ये सगळे मसाले लागून डायरेक्ट तव्यात.
तर हे 5 मिनिट राहू दे स्लो गॅस.
काय बोलते
5 मिनिटं स्लो गॅसवर राहू दे.
का?
शिजू दे, फ्राय होऊ दे.
अच्छा ठीक आहे चालेल. चला तुम्ही शिजा, फ्राय व्हा 5 मिनिटामध्ये. तवसा इकडे दुसरा रेडी होता ते दुसरा तवसा मच्छा रेडी करून ठेव.
हो, काय झालं?
आता झालं जेवण, आता मी करते आराम करणार आता मी, पण आराम भेटणार नाही.
आळस का देते? आळस का देते? आळस नाही द्यायचं.
ह्यांनी काय काय आणि काय पसार गेलं बघा. तुम्ही लोक नेहमी करतात रे,
हे विरूचा टेंट हाऊस आहे, माझं काय नाही याच्यामध्ये. विरूचा टेंट हाऊस आहे तो. बोल,
तुम्ही लोक नेहमी असं का पसारा पसार? मी गाईज मी किती वेळा काढते घाण ते झाडूनी. लोक आणतात, खातात, फेकतात, आणतात, खातात, फेकतात नेहमी. माझा राग येतो म्हणून.
काय झालं बिट्टा?
मला ना हे असं होतं नाही, त्यामुळे असंच होता.
हां,
आता खेळते मग आता ते आता खाल्लं कपडे ते केलं होतं, ते होता ते.
तू काय बोलला ते मला काहीच नाही कळलं. तू पडला असं मला कळलं, तू पडला करून. हां, थांब थांब.
असं होतं ना, ते असं चडी घालून चप्पल, मग हे असं मग असं होता, ते त्यामुळे असं हे तोड होतं, ते असं होता, असं असं लावलं ते हे होता.
हां, काय होता, असा होता तसा होता करतोय, कसा कुठं पडला तो?
पडला रे तो, पडला ते सांगतोय.
अच्छा, पडला ते सांगतोय तू.
नाही.
मग तो झगडे करतोय ते सांगतोय तू.
नाही.
मग आता लास्ट सांग, लास्ट सांग चल आता मला काय झालं ते सांग.
नाही बोलणार.
<laughs> काय झालं सांगते मला बेटा. विरू पळून आला बाहेर, पण तू सांगत नाही कसा पडला तो. काय झालं सांग मला, चल.
नाही सांगा मी.
तू प्लेट
काय झालं बेटा, तू रागवला? अरे बापरे, गुस्सा हो गया तू. तू गुस्सा पण होतो.
मग पाणी.
तुला पाणी देऊ मी?
हा.
ठीक आहे, तुला पाणी देतो, मग तुम्हाला सांगशील ना काय झालं ते.
हा.
चला विरूला पाणी आणूया, मग सांगूया विरूला काय, विरू सांगा आपल्याला काय झालं ते. ओके, आता हे विरूला आता पाणी दिलं आहे. विरू आता पाणी पिन आणि पाणी बस.
हा.
आता सांग काय झालं ते.
हे ते मोठं ना कपडे घालला तर चडी घालला तर त्याला मुख असं होता तरी ते ते तो ते मग आता मूळ लावला ते ते होता ते.
अच्छा, मूव लावला तर क्ले होता काय?
ते नाही.
मग
तो ते काय तो ऐकलं होतं ना, हे नाही, ते ना हनुमान. हा, कपडे घाललं होता तरी पण तर होता ते तर त्याला.
आपण पल्लवी ताट वाढते.
बस.
काय डाळ भात, डाळ भात आणि मच्छी खायला मजा येते.
बघ घे.
हो हो मित्रांनो, बघा डाळ भात आहे, पापलेट आणि मम्मीकडून आणले मांदेली आणि बोंबील. खालून मम्मीने पण मच्छीच बनवली होती.
भात, डाळ, ही मच्छी दाखवत्या.
काय एक टोले मांदेली आणि बोंबील हे मम्मीकडून आणले,
हा, आणि पापलेट मगाशी तळलेली.
आपल्याला आपण आणलेले.
खा.
मम्मीने मला हे दिलं.
सांग, खाऊन सांगच
खाऊन सांगू काय? चला आपण पहिला आपण पापलेट खाऊन सांगूया, कारण आपण आणले, पहिलं आपण आपली टेस्ट करून सांगूया.
कसं झालं. मध्ये छोटे पापलेट भेटलेले.
ठीक आहे ना, चल ना आता.
कसे मस्त फ्रेश होते ना, फ्रेश होते, फ्रेश होते.
मस्त टेस्ट आहे मित्रांनो, मस्त आहे.
मग का खायला तर दे.
तुला पण व्ह्यू खाऊन दाखव, फ्रेशला सांग कसं लागतं, सांग सांग.
हा, तुला पण देऊ. हे बघ काटे बघ, काटे बघ,
ते छान वाटतंय.
फ्रेश छान लागतं.
छान आहे ना फिश? आता काय मम्मीने दाखवू काय टोल, टोल
मम्मीने दिली ती टोल,
पाठवू दे तिथे ना पाच.
बोंबील आणि काय आणि
टोल होती मम्मीने दिली होती टोल मांदेली.
मम्मा
आणि
बाटू ये ये ये
तुला देणार वेळ, मी टोल खातोय आता आपण.
हा तुला देते थांब.
बाटू एक सगळं एक पीठ दे बाटू दे नको.
हे टोल घेत मित्रांनो, आपण टोल खातोय आता.
टोल आहे.
आता मी घालतो.
टोल पण मस्त आहे.
आणि तुझं आवडतं बोंबील
माझ्या आवडतं बोंबील. बोंबील तर कसे मासं मला आवडतं. बोंबीलचे आपण अक्का पण खातो. हे बघा, बोंबील आपल्याला आवडतात. बोंबील माय फेवरेट.
खा मग चल. हे बघ ह्याचं काय.
या मित्रांनो जेवायला, तुम्ही पण जेवायला या. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा तुम्ही आम्हाला आजचा.
थांब
तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
थांब. हा बघ, हा वेगळं जेवण वाढतोय. अरे वीरू थांब ना, हे रोजचं आहे असं प्रकाराचं.
छान आहे पापलेट, छान आहे.
काय तू स्वतःला घेतोय वाढून?
हा
घे वीरू. अरे गरम,
पाठवू दे.
इथे ये. <laughs>
पाच.